किरण मानेंची आठवणींचा खजिना, दोस्ती आणि जीवनाचा महत्त्व. अभिनेते किरण माने कायमच सोशल मीडियावर आपल्या भावना आणि आठवणी प्रकट करतात आणि त्यांच्या पोस्टांमुळे नेहमीच चर्चेत राहतात. यावेळीही त्यांची एक खास पोस्ट सोशल मीडियावर जोरदार गाजत आहे, जी बऱ्याचदा वाचकांच्या मनाला भिडते आणि सगळ्यांचे लक्ष वेधते. किरण माने यांनी त्यांच्या पोस्टमध्ये एका खास किस्स्याचं कथन केलंय, ज्यात त्यांनी आपल्या बालपणाच्या आठवणी आणि जिव्हाळ्याचं संगत सांगितलंय. किरण माने यांनी लिहिलं, किरण, त्या अशोक सराफशी दोस्ती कर पण निळू फुल्याच्या नादाला लागू नग, लई बेकार हाय त्यो, तसली संगत लई वंगाळ. हे वाक्प्रचार जरा रंजक आणि मित्रत्वाची जाणीव देणारे आहेत. या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या बालपणीच्या गोष्टी सांगितल्या आहेत, जिथे आजीबाबत असलेल्या प्रेमाची, काळजीची आणि त्यांचं आपुलकीचं रूप त्यांनी दिलखुलासपणे मांडलंय. माझ्या बालपणाची ही कहाणी फारशी वेगळी नाही. साताऱ्यातल्या माझ्या घरी निळू फुले येणं, त्यांची भेट आणि त्यांच्या सत्काराची आठवण पावलोपावली आहे. आजी, जेणेकरून तेव्हा आम्ही काकी म्हणायचो, त्या काळ खूप माया करायची. तिचा हात धरून त्यांच्या भेटीची माणसं अगदी अगदी खूप प्रेमाने आणि स्नेहाने भेटत असत. तिच्या हातचा खास शिरा, गरा म्हणून आमच्या आवडत गोष्टी, त्या सगळ्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. आजी सोबतच्या त्या दिवसांमध्ये अनेक मजेशीर घटना, प्रेमळ क्षण आणि खट्याळ गप्पा होत्या. ती वृद्ध होऊनही तिचं प्रेम आणि जपणूक अनेकांची सुखाची मूर्ती होती. लहानपणापासून तरुणपणापर्यंतही ती आपल्या सगळ्या नात्यात खास गम्याचं स्थान राखत असते. पण जसजसं काळ पुढं जाऊ लागला तसं तीही हळूहळू आपल्यापासून दूर होत गेली. आणि आता जवळजवळ दहा वर्षांनंतर माझ्या आयुष्यातील मी मुंबईत असताना अचानक काकींचं निधन झालं. या दुःखात मला अनेक आठवणींनी गच्च भरून आलं. त्यानंतर सात आठ दिवसांतच बारामतीजवळ एका छोट्या फिल्मच्या शूटिंगमुळे मला तेच घरातले दिवस पुन्हा अनुभवलो. तेव्हा माझ्या मनात एकच भावना होती, काकी गेल्या, आणि म्हणूनच त्या दिवसांचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी खास झाला. सगळ्यात अत्यंत भावलं ते म्हणजे माझ्याकडे आलेल्या शिर्याचं आणि वाढदिवसाच्या त्या क्षणाचं. त्या दिवशी माझ्या वयाची नव्वदीची चाहूल होती आणि मी त्यांचा जन्मतारखा मानत होतो, पण नंतर जागर झालं की जीवनाकडून अनेक गोष्टी शिकायला मिळतात. शेवटी तो काकाकाकीचा संवाद प्रेम आणि आठवणीचं अमूल्य खजिना होतं.
हे सगळं वाचताना लक्षात येतं की जीवनाकडील प्रेम, आपल्या आपुलकीच्या गोष्टींचा संगम हा आपल्याला सदैव कधीही विसरता येत नाही. आणि या आठवणींच्या मुळे अनेकदा हसू येतं, कधी रडूही. पण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवावी की आपलं जीवन, आपल्या नात्यांची जपणा हीच आपली खरी संपत्ती आहे आणि ती संपत्ती जपायला आपण कधीही विसरू नये.